गोरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्तसंप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवीसंख्या चौऱ्याहत्तरशे एक्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे दत्तावतार श्रीनृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आदिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती अध्याय एक नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दोन कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात अध्याय तीन गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते अध्याय चार स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाच शार्विक व्यंगे नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सहा दैवी दूर होतो व विद्याप्राप्ती होते अध्याय सात पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात अध्याय आठ बुद्धिमांदे नाहीशी होतात विवाहकार्य सुलभ होते अध्याय नऊ सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहा नवस फळाला येतात चोरीचा दूर होतो अध्याय अकरा वाचनदोष तसेच वेद नाहीसे होते अध्याय बारा संकटे दैन्यदारिद्र्य यांचे निवारण होते अध्याय तेरा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात अध्याय चौदा प्राणघातात गंडातरापासून स्वरक्षण लाभते अध्याय पंधरा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते अध्याय सोळा आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो अध्याय सतरा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीशे होते अध्याय एकोणीस भाग्यवृद्धी होते सद्गुगुरूंचा लाभ होतो त्रिस्थळी यातर्पुण्य लाभते अध्याय वीस गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी वो गुरु चरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासमंध परिहरेल अध्याय एकवीस मृत्युभयापासून मुक्तता अध्याय बावीस वांझपण दूर होते बाळनतिनीला चांगले दूध येते अध्याय तेवीस पिशाच्च बाधा नष्ट होते राजमान्यता प्राप्त होते अध्याय चोवीस भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते अध्याय पंचवीस अपात लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात अध्याय सव्वीस शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात अध्याय सत्तावीस नष्ट होऊन चित्तशुद्ध होते वेज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती अध्याय अठ्ठावीस वाईट कर्माचे दोष दूत होतात सप्तथ सापडतो अध्याय एकोणतीस त्रिछ दोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते सौभाग्य वृद्धी होते अध्याय एकतीस पतीवर येणारे विघ्ने टळतात अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते अध्याय तेहत्तीस वचनम व व्यभिचार दूर होऊन सदगती लाभते अध्याय चौतीस प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते अध्याय पस्तीस फरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते तुटलेले संबंध जुळतात अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतकरण शुद्ध होते अध्याय सदतीस मूद नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्माप्राप्ती होते अध्याय अडतीस निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते अध्याय एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते अध्याय चव्वेचाळीस मनातील दूर होऊन योग्य मार्ग लाभतो अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफल होते बुद्धी वाढते अध्याय सेहेचाळीस चिंताची स्थिरता लाभते ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते विघ्ने टळते अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापांचे समान होते अध्याय पन्नास ग्रंथीरोप त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते अध्याय एक्कावन्न सुखसमृद्धी व मोक्ष प्राप्ती होते अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते